Shani Shingnapur मंदिर हे भाविकांचे श्रद्धास्थान असून तेथे मोठ्या प्रमाणावरती आर्थिक गैरव्यवहार देखील उघडकीस आलेले आहेत. धर्मादाय आयुक्तांच्या अहवालानुसार ट्रस्टने दोन हजार चारशे सत्तेचाळीस असे बनावट कर्मचाऱ्यांची नावं दाखवली, ज्यापैकी प्रत्यक्षात केवळ दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर कर्मचारी कार्यरत होते. रुग्णालय विभागात तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले, परंतु प्रत्यक्षात फक्त चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी होते. आमदार विठ्ठलराव लंघे आणि आमदार सुरेश धस यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या गंभीर अनियमिततांमुळे विश्वस्त मंडळ बरखास्त केले आणि दोषींवरती कायदेशीर अशी कारवाईचे देखील आदेश दिलेले आहेत. त्यांनी असंही स्पष्ट केलं की देवाच्या नावाने जर भ्रष्टाचार होत असेल तर तो यापुढे सहन केला जाणार नाही. राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील Shani Shingnapur हे शनिदेवाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध असून दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. अकरा जुलै म्हणजेच काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत Shani Shingnapur येथील शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याची घोषणा केली. हा निर्णय पाचशे कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे घेण्यात आलेला आहे. हा घोटाळा बनावट ॲप तयार करून केलेला आहे, ज्यामध्ये बनावट कर्मचारी नियुक्ती, बनावट मोबाईल ॲपद्वारे दान गोळा करणं आणि आर्थिक अनियमितता यांचा देखील समावेश होता. Shani Shingnapur मंदिर हे धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे असून येथे होणाऱ्या दान आणि तेल विक्रीमधून मोठ्या प्रमाणावरती उत्पन्न मिळते. मात्र धर्मादाय आयुक्त कार्यालयाने सादर केलेल्या अहवालात मंदिराच्या व्यवस्थापनात मोठ्या प्रमाणावरती गैरप्रकार उघडकीस आले. या अहवालानुसार ट्रस्टने दोन हजार चारशे सत्तेचाळीस बनावट कर्मचाऱ्यांची नावं दाखवली आहेत, ज्यापैकी प्रत्यक्षात केवळ दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर एवढेच कर्मचारी येथे कार्यरत होते. म्हणजेच इतर कर्मचाऱ्यांना दाखवून पगार हडप केला जात होता. याचा असा अर्थ होतो की प्रत्यक्षात रुग्णालय विभागात तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले, परंतु प्रत्यक्षात तेथे फक्त चार डॉक्टर आणि नऊच कर्मचारी होते. एका नसलेल्या उद्यानाच्या देखरेखीसाठी देखील ऐंशी कर्मचारी आणि सुमारे एकशे नऊ खोल्यांच्या भक्त निवासासाठी सुमारे दोनशे कर्मचारी आणि तेरा वाहनांसाठी एकशे शहात्तर कर्मचारी आणि प्रसादालयामध्ये सत्त्याण्णव कर्मचारी दाखवण्यात आलेले होते. तसंच मंदिरात दान गोळा करण्यासाठी तीन ते चार बनावट मोबाईल ॲप तयार करण्यात आले होते, ज्यामधून तीन ते चार लाख भाविकांना दान दिले.
प्रत्यक्ष भाविकाकडून पूजेसाठी सरासरी अठराशे रुपये आकारण्यात आले. तसंच अन्य सामग्रीसाठी अतिरिक्त शुल्क देखील आकारण्यात आले. या सर्व गैरप्रकारांमुळे सुमारे पाचशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा अंदाज आता वर्तवला जात आहे. Shani Shingnapur मंदिरातील भ्रष्टाचाराचा हा मुद्दा विधानसभेत आमदार विठ्ठल रंग लंघे यांनी उपस्थित केला आणि त्यात सुरेश धस यांनी देखील सहभाग घेतला. यांनी हे विविध प्रश्न Shani Shingnapur च्या देवस्थान आणि तेथील प्रकरण याबाबत उपस्थित केले. त्यांनी मंदिरातील आर्थिक अनियमिततांचा तपशील सादर करताना विश्वस्त मंडळाविरुद्ध कठोर कारवाईची मागणी यामध्ये केली. या चर्चेदरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील सरकारच्या अहवालात जो काही धक्कादायक तथ्य बाहेर आली किंवा समोर आली, त्यांनी असंही सांगितलंय की मंदिरात पूर्वी दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांसह सर्व व्यवस्था सुस्थितीत चालत होती, परंतु विश्वस्त मंडळाने बनावट कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून आर्थिक फायदा घेतला, म्हणजेच गैरव्यवहार केला, म्हणजेच मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार केला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी विश्वस्त मंडळ तत्काळ बरखास्त करण्याची देखील घोषणा केली आणि तसं स्पष्ट देखील केलंय की देवाच्या नावाने जर यापुढे भ्रष्टाचार करणाऱ्यांना माफ केले जाणार नाही. तसंच त्यांनी दोषींविरुद्ध फौजदारी गुन्हे देखील दाखल करण्याचं, ट्रस्टच्या सर्व व्यवहारांची, मालमत्तांची चौकशी करण्याचे आणि बनावट ॲपद्वारे झालेल्या घोटाळ्याची स्वतंत्र अशी तपासणी करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलंय की ते स्वतः देखील अनेक वर्षांपासून Shani Shingnapur येथील शनिदेवाच्या मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. त्यामुळे या मंदिराशी त्यांचे एक भावनिक नाते देखील आहे. मात्र विश्वस्तांनी भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेतल्याने त्यांना कठोर कारवाई देखील करावी लागत आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जो कोणी देवाच्या नावावरती भ्रष्टाचार करेल त्याला कदापिही माफ केले जाणार नाही. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर भाविकांमध्ये देखील नाराजी पसरलेली आहे, कारण Shani Shingnapur मंदिर हे देशभरातील श्रद्धास्थान मानले जाते. या कारवाईमुळे मंदिराच्या व्यवस्थापनावरती प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. परंतु सरकारच्या पावलांमुळे मंदिराचे व्यवस्थापन अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह होण्याची देखील अपेक्षा आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या निर्णयाचे अनेकांनी तोंड भरून कौतुक देखील केलं आहे. एकूणच Shani Shingnapur मंदिर ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाने केलेल्या आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचारामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कठोर पावलं उचलत विश्वस्त मंडळ बरखास्त केलं. यासोबतच दोषीविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आणि मालमत्तांची चौकशी करण्याचे आणि स्वतंत्र तपासणीचे आदेश देखील दिलेले आहेत. या कारवाईमुळे मंदिराच्या व्यवस्थापनात किती प्रमाणावरती पारदर्शकता येईल आणि भाविकांचा विश्वास या माध्यमातून पुन्हा एकदा प्रस्थापित होईल असं देखील आता म्हटलं जात आहे. एकूणच काय तर आता येथील जे काही विश्वस्त मंडळ आहे ते बरखास्त झाल्याच्या नंतर येथे प्रशासक आता कारभार पाहणार आहे. म्हणजेच शिर्डी येथील जो काही ज्या पद्धतीने कार्यभार चालतो त्या पद्धतीनेच येथे आता कार्यभार चालू होणार आहे. एकूणच देवस्थान आणि त्या माध्यमातून असा कोट्यावधींचा जर घोटाळा होत असेल, गैरव्यवहार होत असेल, अपहार होत असेल तर आता काय म्हणायचं? हा एक भाविकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार आहे आणि आर्थिक लूट देखील आहे. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेली ही कठोर कारवाई देखील तेवढीच कौतुकास्पद आहे. त्यामुळं या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.